पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी लोकप्रिय मन की बात या रेडिओवरून मन की बात कार्यक्रमात मोदींनी वेगवेगळ्या विषयावर भाष्य केलंय. यंदाचा प्रजासत्ताक दिन खास आहे. देशात संविधान लागू होऊन 75 वर्ष होत आहेत, त्यामुळे 75वा प्रजासत्ताक दिन खास ठरतो. या निमित्तानं संविधान सभेतील सर्व महापुरुषांना मी वंदन करतो, ज्यांनी देशाला पवित्र संविधान दिलंय, असं मोदींनी म्हटलंय. इराणच्या तेहरानमधील सर्वोच्च न्यायालयात दोन न्यायमूर्ती राष्ट्रीय सुरक्षा, दहशतवाद आणि हेरगिरीच्या खटल्याची सुनावणी करत असताना न्यायमूर्ती त्यांच्या खोलीत घुसून एका व्यक्तीने शनिवारी त्यांच्यावरती गोळीबार करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. त्यानंतर दोघांवर गोळी झाडल्यानंतर हल्लेखोरांना स्वतः आत्महत्या केल्याचं कळतंय. मोरोक्कोचे फिफा विश्वचषकादरम्यान देशातील पर्यटनाला चालना देण्यासाठी 3 लाख भटक्या श्वानांना मारण्याची घोषणा केली आहे. पण मोरोक्कोच्या या योजनेवर आता जगभरातील प्राणीप्रेमी संस्था आणि कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केलाय. वॉशिंग्टन. अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन येथे तब्बल 8 वर्षांपूर्वी ऐतिहासिक महिला मोर्चाचं आयोजन करण्यात आले. त्यानंतर प्रथमच देशभरातील महिला मोर्चासाठी वॉशिंग्टन येथे एकत्र येत आहेत. ट्रम्प राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेण्याच्या 2 दिवसांपूर्वीच आयोजित मोर्चाला पीपल्स मार्च असे नाव देण्यात आलं. कार्मिक मंत्रालयाच्या आदेशानुसार आसामचे पोलीस प्रमुख ज्ञानेंद्र प्रताप सिंग यांची केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने श्री सिंह यांची 30 नोव्हेंबर 2027 रोजी सेवानिवृत्त होण्याच्या तारखेपर्यंत CRPF DG म्हणून नियुक्तीला मान्यता दिली आहे. उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद शहरात राहत्या घराला लागलेल्या भीषण आगीत महिलेसह 3 चिमुकल्यांचा होरपळून मृत्यू झालाय. आग लागलेली त्यावेळी घरात सुमारे 8 जण होते. त्यातील 4 जणांनी घराबाहेर पडून आपले प्राण वाचवले. मात्र एक महिला आणि 3 मुलांना घराबाहेर पडता आलं नाही. त्यांचा या आगीत होरपळून मृत्यू झाल्याचं कळतंय. भारत आणि बांगलादेश यांच्या सीमेवर शनिवारी जोरदार चकमक उडाली आहे. काही लोक बांगलादेशीची सीमा ओलांडून घुसखोरी करीत होते. त्यावेळी सुखदेवपूरच्या गावकऱ्यांनी बांगलादेशी नागरिकांचा पाठलाग केला, तेव्हा दोन्ही गटात मोठी दगडफेक झाली. बीड जिल्ह्यात आमचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाली. त्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही. ज्यांनी केलं त्यांना फाशीवर लटकवलं पाहिजे. त्या 5 आणि 8 गुन्हेगारांमुळे मीडिया ट्रायल होत आहे. बीडचा बिहार झाला, कोणी केला? 12 ज्योतिर्लिंगांपैकी परळी एक आहे. पण एका गावाला आणि एका जिल्ह्याला बदनाम केलं जातंय, असं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय.
दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्जाची छाननी काल झाली. त्यात 1040 अर्ज वैध ठरलेत, अशी माहिती निवडणूक आयोगाने दिली असून दिल्ली विधानसभेच्या एकूण 70 जागांपैकी एकूण 1521 उमेदवारांनी अर्ज दाखल केलते. अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करणारा हा बांगलादेशातील असल्याचं समोर आल्यानं आता राज्यात संतापाची लाट उसळतीये. मंत्री नितेश राणे यांनी याच मुद्द्यावरून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. त्यांनी यावेळी बांगलादेशी घुसखोरांना इशारा दिला असून बांगलादेशींविरोधात आक्रमक मोहीम राबवण्यात येईल असं त्यांनी म्हटलंय. पहाटेच्या शपथविधीच्या वेळी मी अजितदादांना सांगत होतो, तुम्ही भाजपसोबत जाऊ नका, हे षडयंत्र आहे, असे खळबळजनक वक्तव्य राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांनी केलंय. शिर्डी येथे आयोजित राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नवसंकल्प शिबिरात ते बोलत होते. धनंजय मुंडे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. जळगावात आज पूर्ववैमनस्यातून दोन गटात झालेला वाद पुन्हा उफाळला. तरुणांनी सकाळी 8:30 वाजता याच वादातून लाठ्या, कोयते, तलवारी उपसल्यात. घराजवळच तरुणाची वडिलांच्या समोर हत्या केल्याचं मृत तरुणाच्या वडिलांनी सांगितलंय. बीड तालुक्यातील आज राजुरीजवळ एका एसटी बसने पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या 5 मुलांना चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला असून बीडवरून परभणीकडे जाणाऱ्या गाडीने राजुरी येथील 5 जणांना धडक दिली. यात तिघांचा जागीच मृत्यू झालाय तर दोघे जण जखमी आहेत. कर्नाटक क्रिकेट संघाने विजय हजारे ट्रॉफी उंचावली आहे. कर्नाटकाने मयंक अग्रवाल याच्या नेतृत्वात ही कामगिरी केली असून विदर्भावर अंतिम सामन्यात 36 धावांनी विजय मिळवलाय. भारतीय महिला संघाने खो खो वर्ल्ड कप स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. भारताने उपांत्य फेरीत दक्षिण आफ्रिकेचा 66-16 गुणांनी धुव्वा उडवला. भारताने हा सामना 50 गुणांच्या फरकाने जिंकला असून अंतिम फेरीत भारताचा सामना नेपाळशी होणार आहे.